रामकृष्ण हरी महाराज, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जर्मनाका भांडा त्याच्या जेवले बारा भाई, जर्मनाका भांडा त्याच्या जेवले बारा बाई. पाणी पिण्याला गल्लास काई, पाणी पिण्याला काचाचा गल्लास काई. जन्म देता आई मुलाला ओळखीत नाही, जन्म देता आई मुलाला ओळखीत नाही. सखी भाऊजाई देर ओळखीत नाही, सखी भाऊजाई देर ओळखीत नाही. सखी सून सासरा ओळखीत नाही दादा हो, सखी सून सासरा ओळखीत नाही हो. कुणबी ओपी तो कसा ब्याला गाई, कुणबी ओपी तो कसा ब्याला गाई. आशे पाप झाले रे लई, आशे पाप झाले रे लई. मग वरचा करील काही, मग वरचा करील काही. दुष्काळ पडला महाराज तेव्हा नुकसान झाली लई. नाती पाणी पाऊस पडला सगळं धुवून गेलं, नुकसान झाली महाराज काही. महाराज रामकृष्ण हरी. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला, पसंत पडला तर आम्हाला अजून व्हिडिओ टाकण्याकरता तुम्ही आम्हाला कळवायचं आहे, ते तुमच्या पद्धतीनं कमेंट करून कळवायचं आहे. रामकृष्ण हरी. आपण आपल्या घरी.